आज मोठ्या उत्सवाने पार पाडला एकदम रिस्त शिस्तबद्ध या वटकीकरणचे जे आज भारत केसरी मी ते प गेल्या वर्षी भारत केसरी मैदानाला एक नंबर मिळवला होता आज खूप आनंद आहे आज सुद्धा मला आज यो दक्षयंती उत्सवाने जो किताब मिळवलेला आहे हिंद केसरी खूप आनंद वाटतोय आणि माझा मथुरे माझी माझ्यासाठी माझा देव आहे आज त्याच्यासोबत जो रायफळ पळाला फक्त ना फक्त पिंटू मोडक माझे मोठे बंधू यांच्या आशीर्वादाने यांच्या प्रेमाने यांच्या कुटुंबाच्या प्रेमाने एक नंबर केला मी खूप आनंद वाटतोय कारण की आज सर्व श्रेय मी पिंटू मोडक दादाला देतोय जसा कॉकटेल माझा आहे तसाच मथूर त्यांचा आहे आज मला ज्यांचे ज्यांच्याकडून मी पहिले मागितले होते खूप जणांना मी एका शब्दावर पहिलं दिला होता माझा मथूर माझा नंदी पण मला या टायमाला खूप जणांनी धोका दिला पण पिंटू भाऊंनी स्वतःचा पैरा कॅन्सल करून मला दिला आज पैरा आज मला निंबळकर सर असता आज निंबाळकर सरांची मला आठवण येते एक टाइम असा होता की मला पैरा नव्हता निंबळकर सरांनी स्वतःचा पैरा मला दिला तसंच आज निंबळकर सरांच्या नंतर मी पिंटू भावांना त्यांच्या नंतर बघू इच्छितो खूप आनंद वाटतो पण दुःखही तेवढं वाटतं सर असते तर अखंड महाराष्ट्र हलून टाकला असता ना खूप या शर्यती क्षेत्राला अजून प्रेरणा आणि प्रेम दिला असता हे नवीन बैलगाडा मालक आहेत लहान थोर आज त्यांना आम्ही दाखवून दिलं असतं की हा बैलगाडा क्षेत्र किती चांगला आहे आणि किती आनंदाचा आहे हा खेळ शेतकऱ्याचा जिवाळ्याचा आणि मातीचा आहे त्याच्यामुळे आज या वळखीकरांचा प्रेम बघितलं मी वडकीकरांनी ग्रामस्थांनी तसेच आमच्या पक्षाचे शिवतळे बापू बापूंनी सुद्धा आमचा इथे उल्लेख केला मोठ्या उत्साहाने मोठ्या नावाने उल्लेख करायचं कारण फक्त आमचे माननीय श्री मुख्यमंत्री एकनाथजी साहेब तसेच आमचे खासदार श्रीकांतजी साहेब यांच्या माध्यमातून काम करता करता अखंड महाराष्ट्राने ज्या मथुर मुले प्रेम दिलेला आहे असं प्रेम सदैव हो या वडकीकरांनी द्यावा देव, द्यावा मला आणि अखंड महाराष्ट्रातील जेवढी फॅन फॅमिली कुटुंब आहे सदैव हो तुमच्या आशीर्वादाने आणि असाच आशीर्वाद द्यावा मला असा वाटला होता का मी संपलो आज पण माझ्या मथुरनी नाही संपून दिला आज दाखवून दिलंय या हा महादेवाचा नंदी कोणाला संपून देत नाही हा त्याच मला आणि मी जेवढे वळखीतील ग्रामस्थ आहेत नागरिक आहेत जे बैलगाडा होतो आज इथे भरवलेला आहे त्यांचे मी ऋणी आहे त्यांचे आभार व्यक्त करतोय कारण की हा मैदान एकदम रितसर कोणत्याही प्रकारचा कालबोट न लावता केला सर्वप्रथम तर गावची गाडी फॉल झाली होती सर्वात पुढे होती पण तिला सुद्धा निकाल दिला नाही कारण की जे सत्य होत सत्य आणि सच्चाईला निकाल दिले त्यांचे मी खूप आभार व्यक्त करतो कोणाच्या गाडी कोणाच्या याला होती ते मला माहिती नाही पण मी बघितलं मी तिथे बसलो होतो तेव्हा युट्यूबला लाईव्ह मध्ये बघत होतो खूप आभार व्यक्त करतोय असेच मैदान तुम्ही भरवत राहा आम्ही येत राहू अखंड महाराष्ट्राला दाखवून देऊ काय वळखीकरांचं नियोजन कसं असतं आणि काय असतं ते करून दाखवलं तुम्ही ખૂબ ખૂબ ધન્યવાદ જય શ્રી રામ જય હિન્દ જય મહારાષ્ટ્ર